बुलढाणा जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शनी बावीस डिसेंबर रोजी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था खामगाव येथे पार पडली. या प्रदर्शनीचे उद्घाटन आमदार आकाश फुंडकर यांनी केले. विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेल्या तोफेची सलामी देऊन ॲडव्होकेट आमदार आकाश फुंडकर यांचे अनोख्या पद्धतीने स्वागत करण्यात आले. प्रदर्शनीला त्यांच्यासमवेत उपविभागीय अधिकारी रामेश्वर पुरी, श्री संत गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालय शेगावचे विभाग प्रमुख प्राध्यापक अजय डमराल, खामगाव उपकोषागार अधिकारी श्रीकृष्ण कोलते, खामगावचे प्राचार्य प्रकाश खुळे, पल्लवी देशमुख आदी उपस्थित होते. या जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शनी विद्यार्थ्यांनी निर्माण केलेल्या तांत्रिक व अतांत्रिक उपकरणाची पाहणी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी केली. त्यांचे उपकरण पाहून आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी विद्यार्थ्यांनो उद्योजक व्हा, वैज्ञानिक क्षेत्रातही आपण चांगले काम करू शकतात, तुमच्यामध्ये तेवढी क्षमता आहे, असे गौरव उद्गार आमदार आकाश फुंडकर यांनी काढले. जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शनीत तेरा शासकीय व बारा अशासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था व चार एम सी व्ही सी महाविद्यालयाचे सुमारे एकशे पंचवीस तांत्रिक व अतांत्रिक उपकरण ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी खामगाव औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे गटनिर्देशक भरत राठोड, जितेंद्र काळे, विकास सुपे व कर्मचारी वृंदांनी परिश्रम केले.